बिग टीवी मराठी आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा मैशालच्या कामात अकरा लाखांची फसवणूक सांगलीतील जिल्ह शिवशक्ती कन्स्ट्रक्शनच्या बड्या ठेकेदारावर पोलिसात गुन्हा दाखल जत तालुक्यात मैशाळ उपस सिंचन योजनेअंतर्गत लकडेवाडी परिसरात सिक्स के जी स्क्वेअर सेंटीमीटर ऐवजी फोर के जी स्क्वेअर सेंटीमीटरची पाईप वापरल्याचं चौकशीत स्पष्ट झालं आहे ठेकेदार मोहन जंगम यांनी शासनाची दहा लाख एकोणसाठ हजार दोनशे चाळीस केल्याची फिर्याद कार्यकारी अभियंता अजिंक्य भारत जाधव यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिली आहे आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे तक्रार केली होती फसवणूक प्रकरणी ठेकेदार मोहन कल्लैया जंगम शांतिवन नेमिनाथ नगर जवळ विश्रामबाग सांगली यांच्या विरोधात उमदी पोलिसात गुन्हा दाखल झालाय याबाबत अधिक माहिती अशी की जत तालुक्यात गेली तीन वर्ष मैशाळ उपसा सिंचन योजनेतून वंचित शिवारांना पाणी देण्यासाठी बंदिस्त पाईपलाईनचे काम सुरू आहे लकडेवाडी इथं निकृष्ट पाईप व खुदाई कमी झाल्याच्या तक्रारी होत्या आमदार गोपीचंद पडळकर यांनी सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात झालेल्या जलसंपदा विभागाच्या आढावा बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निकृष्ट पाईप टाकल्याबाबत लक्ष वेधले निकृष्ट पाईपचे तुकडे त्यांच्याकडे दिले होते त्यावर विखे पाटील यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले होते त्यानुसार मुख्य अभियंता हनुमंत गुणाले यांनी कार्यालयीन चौकशीचे आदेश दिले होते लकडेवाडी येथील बंदिस्त पाईपलाईन मध्ये शासनाच्या निविदाप्रमाणे एकशे ऐंशी एम एम व्यासाच्या सिक्स के जी स्क्वेअर सेंटीमीटरच्या पाईपचा पुरवठा करणे वापरणे अंथरणे असं नमूद करताना ठेकेदार यांनी एकशे ऐंशी एम एम व्यासाच्या फोर के जी स्क्वेअर सेंटीमीटरची पाईप वापरल्याचं निदर्शनास आलं निवेदान मधील दोन्ही पाईपच्या दरांच्या तफावतीप्रमाणे दहा लाख एकोणसाठ हजार दोनशे चाळीस रुपये शासनाची फसवणूक केली आहे यानुसार जंगम यांच्या विरोधात उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय